जालना जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांना धक्काबुक्की करून महायुतीचे कार्यकर्ते घुसले जिल्हाधिकारी कार्यालयात. सत्ता यायच्या अगोदरच महायुतीच्या कार्यकर्त्यांची दादागिरी सुरू. आचारसंहितेत महायुतीसाठी नाही का प्रतिबंधने? पोलीस विभाग घेणार का ॲक्शन? पोलिसांना धक्काबुक्की करताना महायुतीचे कार्यकर्ते मीडियाच्या कॅमेऱ्यात कैद. जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर महायुतीचे अधिकृत उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल केला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय व संपूर्ण परिसरात फक्त 5च नागरिकांना सोडले जात आहे, अशी फलकच जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून मुख्य प्रवेशद्वारावर लावण्यात आली आहे. तर ज्यावेळी महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे, मंत्री अब्दुल सत्तार, जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे, मंत्री संदीपान भुमरे, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे हे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्यासोबत जिल्हाधिकारी यांच्या दालनाकडे निघाले, त्यावेळी त्यांच्यामागे काही महायुतीचे कार्यकर्ते सुद्धा पळत निघाले. यावेळी त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या महायुतीच्या कार्यकर्त्यांना आत येण्यास प्रतिबंध घातला असता यावेळी या कार्यकर्त्यांनी चक्क महिला पोलीस कर्मचाऱ्यांना व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना धक्का देऊन जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश केला. ही सर्व घटना त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रसारमाध्यमांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मात्र अद्यापर्यंत कुठलीही कारवाई या महायुतीच्या कार्यकर्त्यांवर पोलीस विभागाकडून व जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडून करण्यात आलेली नाही. मग हा आचारसंहितेचा कायदा फक्त विरोधकांसाठीच आहे का, असा प्रश्न सध्या विरोधक विचारत आहे. यासोबतच तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात 100 मीटरपर्यंत वाहनांना प्रतिबंध असताना दानवे यांच्या ताफ्यात 15-20 गाड्यांचा ताफा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये घुसला. अपक्ष उमेदवार आणि इतर पक्षाच्या उमेदवारांसोबत वेगळी भूमिका आणि भाजपाच्या उमेदवारांसोबत वेगळी भूमिका का, असा सवाल सामान्य नागरिकांना पडला आहे.